नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला ब्लाऊजची डिझाईन बघायची आहे, बाहीची डिझाईन जी आहे ती पाहायची आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. हे पहा, इथे मी असा ब्लाऊजची बाही कट करून घेतलेली आहे, पाहू शकतात. तर 3/4 बाही आहे हा. तर इथे आपल्याला अगोदर अस्तरला डिझाईन बनवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या हे जी बाही आहेत, ब्लाऊज पीसच्या जी बाही आहेत त्याच्यावर ठेवून व्यवस्थित कटिंग करायचं आहे. तर कशी डिझाईन बनवायची आहे हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर समजणार आहे. इथे पहा, ही जी घेतलेली आहे पूर्ण बाही जी आहे ती घेतलेली आहे मी 10 इंचाची, म्हणजे आपल्याला 9 इंचाची तयार पाहिजे. तर 1 इंच मी एक्स्ट्रा घेतलेले आहे. आता वरच्या साईडने काय केलेलं आहे, 1.5 इंच आपण वरच्या साईडने सोडलेला आहे, 1.5 इंच आपण खालच्या साईडने सोडून द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हा जो भाग आहे इथून इथपर्यंत किती आहे ते चेक करायचं आहे. तर 7.5 भरत आहे, 7.5 भरत आहे, 7.5चा आपल्याला मध्य करायचा आहे. म्हणजे अशा रीतीने आपल्याला हा टेप जो आहे तो फोल्ड करायचा आहे आणि इथे मध्य करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्येही आणखीन एक मध्य करायचा आहे. तर इथे आपल्याला पाहू शकता 3.75 या साईडने आहे, 3.75 या साईडने आहे. 3.75 पासून आपल्याला टेप जो आहे तो असा फोल्ड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक मार्क करायचा आहे, याचाही आपल्याला तसाच करायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हा फोल्ड केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून फक्त अर्धा इंच बाहेरच्या साईडने घ्यायचं आहे, फक्त अर्धा इंच, आणि इथेही आपल्याला अर्धा इंचच घ्यायचं आहे. अशा प्रकारे अर्धा इंच घेतल्याच्या नंतर इथला जो पॉईंट आहे आपल्याला इथे मिळवायचा आहे, कुठे, इथे, आणि इथून आपल्याला इथे मिळवायचा आहे या पद्धतीने. नंतर आपल्याला हा दुसराही भाग तसाच घ्यायचा आहे. हे पहा, एकदम छोटेसे आपल्याला इथे हे आकार जे आहेत ते देऊन घ्यायचे आहेत अशा रीतीने. आता हे आपण कट करून घ्यायचे आहेत, अस्तरचे कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपण हे कट करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो वरचा मेन कपडा आहे तो काय करायचा आहे, हे पहा अशा प्रकारे आपल्याला हे ठेवून घ्यायचे आहेत. पुढचे पार्ट जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे आहेत.
हे पहा, ही जी बाजू आहे ती आपली पुढची आहे, दोन्ही बाही जी आहेत ती. तसंच आपल्याला अस्तरची जी बाही आहे ती पण आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे, उलट बाजूकडून ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे नंतर आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे हे ठेवून घ्यायचं आहे. आता हे साईडला ठेवून देते आणि एक बाहीची डिझाईन तुम्हाला दाखवते. हे पहा, अशा प्रकारे हे जॉईंट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथून टीच करायचं आहे व्यवस्थित, असं कशी करणार आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर समजणं. तर हे पहा, अशा प्रकारे आपण आता हे शिवून घेतलेलं आहे. आता हा मधला जो कपडा आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. हे गोल राऊंड जे आहे तिथे आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आणि हे आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. पूर्ण हा अस्तरचा कपडा जो आहे तो आतमध्ये. हे पहा, आता आपल्याला हे कोन जे आहे ते व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत.
तर हे पहा, अशा प्रकारे आपण हे फोल्ड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे एकदम कडेला टिप मारून घ्यायचे आहे. इथे कोन आलेले आहेत. आता आपल्याला इथे नंतर टिच केल्याच्या नंतर इथे बटन बसवून घ्यायचे आहेत. बटन बसवल्याच्या नंतर एकदम खूप छानमध्ये वेअर केल्याच्या नंतर ही बाहीची डिझाईन दिसत असते. तर हे साईडने पूर्ण जॉईंट करून घ्यायचं आहे आणि इथे हे टिप मारून घेणार आहे. तर आता अशा प्रकारे हे एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ते आपल्याला कट करून टाकायचे आहेत. पाहू शकतात अशा रीतीने आपल्याला हे कट करून टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फोल्ड बाही करायची आहे. फोल्ड बाही केल्याच्या नंतर आपल्याला तिथे एक शो बटन लावायचं आहे आणि खाली जे आहे ती गोंडे बनवून व्यवस्थित असे लावायचे आहेत. त्यासाठी काय करणार आहेत, क्रॉसमध्ये आपल्याला एक एक इंचाची जी आपण गळ्यासाठी पट्टी काढत असतात तशीच क्रॉसमध्ये पट्टी काढायची आहे आणि जे नॉट जे असतो ती आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आणि इथे 2-2 इंचाचे आपल्याला दोन तुकडे जे आहेत ती करून घ्यायचे आहेत चौकोनी. तर त्यानंतर इथे ही पायपिंग बनवून घ्यायची आहे, म्हणजे रेडीमेड धागा जो जसा आपण नाडी म्हणतात तशी बनवून घ्यायची आहे. तर ती बनवून घेतल्याच्या नंतर पुढे दिसेनच तुम्हाला की कशा प्रकारे ती लावायची आहे. ती अगोदर उलट बाजूकडून आपल्याला शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही पलटवून घ्यायची आहे नाडी आणि अशी जसं आपण नॉट लावतात तसंच एक प्रकार ह्याचा तयार होत असतो. ते एक्स्ट्राचे कपडे जे आहेत ते कट करून टाकायचे आहेत आणि हे फोल्ड करून पलटवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे आता आपण पलटवून घेऊ.
व्यवस्थित आता हा जो कपडा आहे तो पलटवून घ्यायचा आहे. मेन म्हणजे काय होते, तुम्ही क्रॉसमध्ये जर कपडा कट केला तर पलटायला सोपं जातं आणि सरळ जर कापला तर ती व्यवस्थित असा पलटल्या जात नाही. त्याच्यासाठी क्रॉसमध्ये कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला नॉडही बसवायची असेल, नॉट बसवायचा असेल तर त्यावेळेसही तुम्ही अशा प्रकारे क्रॉसमध्ये बसून घेऊ शकता. आता इथे आपल्याला दोन्ही साईडने छोटे छोटे गोंडे जे आहेत ते ब्लाऊजच्या कपड्याचे ते बनवून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे हे बनवून घ्यायचे आहेत, दोन्ही साईडने बनवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे कुठे लावायचे आहे ते तुम्हाला दिसेनच की आपल्याला जी बाही आहे तर बाहीचा जो दंड फिटिंग आहे मेन तिथे आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने आपण तयार करून घेतलेला आहे. आता ह्याचं आपल्याला फूल तयार करायचं आहे. या नॉटचं आपल्याला फूल तयार करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे फूल तयार करून व्यवस्थित असं इथे लावून टाकायचं आहे. आता इथे एक छोटीशी टीप मारून घ्यायची आहे. तिथल्या तिथे जोडताना आपल्याला छोटीशी टीप मारून घ्यायची आहे आणि हे कट करून टाकायचं आहे. त्यानंतर आता हे बटन जे आहे ते आपल्याला हे सेंटरमधलं जे आहे तिथे लावून घ्यायचं आहे. तर सुईच्या धाग्याने आपण हे लावून घेणार आहेत व्यवस्थित असं. वेअर केल्याच्या नंतर तर इतकी खूप सुंदर अशी ही बाहीची डिझाईन दिसते. ब्लाऊजची बाहीची डिझाईन आहे तर तुम्हीही नक्की बनवा किंवा तुमच्या कस्टमरला पण बनवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे बसून घेतलेलं आहे. तर तुम्हाला शेवटला दिसेनच की किती छानमध्ये ही बाहीची डिझाईन झालेली आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन डिझाईन बघण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेन ते अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळत असतं त्यासाठी. तर इथे पाहू शकतात ही बाहीची डिझाईन तयार झालेली आहे. तर एकदम छोटे छोटे आपले पान आकार जे आहेत ती एकदम छोटे झालेले आहेत, नाजूकमध्ये झालेले आहेत. वेअर केल्याच्या नंतर तो खूप छानमध्ये दिसती. तर तुम्ही नक्की बनवून पहा. तर चला बाय.